भारतीय बौद्ध महासभेचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.
84,000 बौद्ध विहारांचा हिसाब.
अध्यक्ष.
84,000 बौद्ध विहारांचा हिसाब.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 9355100100.
ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहब, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. भीमराव साहब, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बौद्धांच्या ताब्यात. भारतीय बौद्ध महासभेचा. बौद्ध विहार आमच्या हक्काचं. बौद्ध विहार मुक्ती लढ्याचा. बौद्ध विहार.
खरं तर बोधगया महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या म्हणजे हिंदूंच्या ताब्यात गेलेला आहे आणि 1949चा जो कायदा आहे तो कायदा अत्यंत जाचक आहे. त्याच्यामध्ये ज्या नियम अटी आहेत त्याच्यामध्ये बौद्धाला कुठेही स्थान नाही आणि फक्त चारच बौद्ध आणि चार हिंदू आणि त्यांचा मॅजिस्ट्रेट जो आहे, त्या ठिकाणचा जो जिल्हाधिकारी आहे, जो चेअरमन आहे, तो त्या संस्थेचा ट्रस्ट, तो हाही हिंदूच असला पाहिजे. जर तो इतर कोण्या जातीचा असेल किंवा इतर कोण्या धर्माचा जर तो असेल तर त्याला त्या ठिकाणी जे चार सदस्य घेतलेले आहेत त्यातील एक हिंदू अध्यक्ष राहील आणि तो सदस्य म्हणून राहील. अशा पद्धतीच्या जाचक अटी या कायद्यामध्ये टाकलेल्या आहेत. यामुळं वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश दादा बाळासाहेब आंबेडकर आणि भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमरावसाहेब आंबेडकर यांनी या दोन वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या संयुक्त विद्यमानानं हे आंदोलन या आज बीड या ठिकाणी होत आहे. या आंदोलनास वंचित बहुजन आघाडी असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल किंवा आंबेडकरी चळवळीतील सर्व पक्ष संघटना या आंदोलनामध्ये आज सहभागी आहेत. यामध्ये आमची प्रमुख मागणी आहे की बोधगया येथील महाबोधी विहाराचे नियंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्धांच्या सोबत घेऊन त्यांच्या ताब्यात द्यावे आणि महाबोधी महाविहार हे पवित्र धर्मस्थळ असून बोधगया महावीर कायदा 1949चा कायदा हा रद्द
आहे की महाबोधी विहार बुद्धगया या बुद्धगयासाठी एक स्पेशल कायदा 1949चा काढलेला आहे. त्या कायद्यामध्ये पाच हिंदू आणि चारच बौद्ध आहेत, तर संपूर्ण मेजॉरिटी ही हिंदूचे होते आहे. आणि म्हणून आम्ही हा महत्वाची मागणी आमची अशी आहे की हा कायदाच मुळात संविधानाच्या विरोधात आहे. संविधानामध्ये परिच्छेद 13नुसार 1950च्या पूर्वीचे सर्व कायदे रद्द करावात असा आहे आणि हा कायदा सुद्धा.
आम्ही या ठिकाणी जो 1949चा BTMC act जो आहे, बौद्धगया टेम्पल मॅनेजमेंट कमिटीचा जो कायदा होता 1949चा, तो या ठिकाणी निरस्त करून 1950ला आपलं भारतीय संविधान लागू करण्यात आलेलं आहे. तरी तो जो पूर्वीचा जो कायदा आहे तो निरस्त करून या ठिकाणी ते जे बौद्धगया महाबोधी विहार आहे ते पूर्ण बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळालं पाहिजे. ज्या ठिकाणी बुद्धाला बुद्धत्व प्राप्त झालं आणि ज्या ठिकाणाहून पूर्ण जो शांतीचा संदेश आहे संपूर्ण जगामध्ये गेलेला आहे आणि ते मात्र पवित्र स्थळ ते मात्र भट्ट्या ब्राह्मणाच्या हातात असून ते मात्र भट्ट्या ब्राह्मणाच्या मुक्त झालं पाहिजे आणि ते बौद्धांच्या.
बीड जिल्ह्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वामध्ये महाबोधी महाविहार बौद्धगया या अनुषंगाने हे आज आंदोलन या ठिकाणी पार पडलेलं आहे. याची प्रमुख मागणी अशी आहे, 1949चा जो कायदा आहे तो कायदा जसा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 370 कलम रद्द केला, त्याचप्रमाणे आमची बौद्धांची मागणी आहे की या भारत देशामध्ये हजारो वर्षापासून बौद्धांचं अस्तित्व आहे आणि ते कुणी नाकारू शकत नाही. याच अनुषंगाने 149चा कायदा रद्द करून जी महाबोधी महाविहार आहे हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं, या अनुषंगाने आज आंदोलन झालं. या आंदोलनामध्ये विविध पक्ष, संघटना, प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, समाज बांधव उपस्थित असून आमचा सुद्धा या आंदोलनाला ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने जाहीर पाठिंबा.
आजचं हे जे आंदोलन आहे, बौद्धगयातलं बौद्ध विहार हे बौद्धाच्या ताब्यात दिलं पाहिजे. या देशाचा इतिहास जर बघितला तर आपल्या लक्षात येईल की देश स्वतंत्रापूर्वी या देशातल्या जेवढ्या मस्जिद आहेत त्या मस्जिद मुस्लिम धर्मगुरूच्या ताब्यात आहेत. स्वतंत्रपूर्वाच्या मंदिरं इथल्या हिंदू धर्मगुरूच्या ताब्यात आहेत. परंतु पुरातन काळापासून, सम्राट अशोकापासून तर चंद्रगुप्त मौर्यापर्यंत जे बौद्ध विहार आहेत ते बौद्ध विहार बौद्धाच्या ताब्यात नसून त्या हिंदूच्या ताब्यात दिलेले आहेत. म्हणजेच या देशामध्ये 84,000 बौद्ध विहार हे हिंदूच्या ताब्यात आहेत.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे आंदोलन सुरू होत आहे, कारण की आपले बौद्धगयामधील पूर्ण विहार आपल्या बौद्धांच्या ताब्यात आले पाहिजेत, कारण की तिथं हिंदू संस्कृतीने धुमाकूळ घातलेला आहे आणि आपल्या भिक्षूंना तिथं स्थान राहिलेलं नाही आणि तो कायदा अंमलात आणला पाहिजे. आणि आपल्याला जी भारतीय बौद्ध महासभा आहे, त्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन, प्रत्येक जिल्हा कलेक्टर कचेरीवर जाऊन त्यांनी मोर्चा काढलेले आहेत, पण आतापर्यंत काही फायदा झालेला नाही. पण इथून पुढे आपण मागं हटणार नाहीत. आपल्या ताब्यात ती जन्मभूमी आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551 00100.